कोणतीही स्त्री आपल्या संसारात विविध जबाबदाऱ्या पार पाडत असली, सगळ्या भूमिका निभावत असली तरीसुद्धा आईसाठी आणि माहेरपणासाठी तिचं मन आसुसलेलं असतं. आज जात्यावर दळण दळता दळता तिला तिच्या आईची आठवण आलेली आहे आणि तिच्या आईच्या मातृत्वाची महती आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून ती गाताना दिसते. पाहूया ती काय म्हणते. माय करता माये अशा माया होतील किती, एकली पारबती अमृताचा पान्हा देती. जातं वडतानी माझ्या मुठीमंदी बळ, शकू मपल्या बयानं घुटी दिली जायफळ. जातं वडतानी अंगाचा करीते गाडा, शकू मपल्या बयाच्या दुधाचा देते धडा. एवढा सगळा प्रपंचाचा गाडा ओढताना कुठेही ही स्त्री दमलेली किंवा थकलेली दिसत नाही, तर या ठिकाणी ती आपल्या आईच्या दुधाची महती गाताना दिसते. माझ्या मुठीमध्ये हे जातं ओढण्याची ताकद आहे, कारण माझ्या आईने मला बाळपणी घुटीच तशी दिलेली आहे. अशा प्रकारे आईच्या गुणांची थोरवी या जात्यावरच्या ओवीमधून ती व्यक्त करताना दिसते. आईच्या दुधाची महती ती ह्या ओवीतून व्यक्त करताना थकत नाही. तिची आजची वयाची अवस्था कोणतीही असली तरी मातृत्वासाठी आणि माहेरपणासाठी भुकेलेलं मन आपल्याला दिसून येतं.